सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं गेल्या 2 ते 3 दिवसापासून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहे. योगेश निसाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जेल रोड येथील शिवाजीनगर समाज मंदिर मैदान या ठिकाणी मंगळवारी महाराष्ट्रातील ख्यातनाम व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांचे व्याख्यान संपन्न झाले. त्याचबरोबर चॅम्पियन रोलर स्केटिंग स्पर्धा देखील घेण्यात आली. प्रभाग क्रिकेट प्रीमियम लीग स्पर्धेचं देखील या दरम्यान आयोजन करण्यात आलेलं होतं. न समजलेले आईबाप या विषयावर प्राध्यापक हंकारे यांनी आपले व्याख्यान सादर केले. यावेळी सर्वांचेच डोळे पाणावलेले होते.
आज हे 17-18 वर्षाचा पोरग हातामध्ये दारूचा ग्लास घेता आणि आपल्या हत्तीसारख्या बापाला लाचार करता का? कारण आमच्या मधला कुठे तर माणूस हरवला. म्हणून पोरानो, आज मी तुमच्या समोर उभा आहे, निमित्त आहे माझ्या योगेच्या वाढदिवसाचा. पण आज लक्षात घे, तुझ्यामधला माणूस जागा करायला आलोय. ए बाळा, ही माती कोणाची याचा विसर माझ्या लेकरांना पडू लागला. अरे ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या हे महावीरांची, ही माती माझ्या जगज्योती बसवेश्वरांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजाची. हे पोरा, कोण छत्रपती शिवाजी राजा? अगोदर तुमच्या काळजावरती पेरून घ्या. हे अरे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलास, हे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलास, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. मग माझ्या लेकरानं, हे आज या मातीमध्ये माझ्या राजाच्या, माझ्या लेकीवर अत्याचार होतो, माझे लेकरं आई बाबाच्या तोंडावर थुंकायला लागले. राष्ट्र कळेना, धर्म कळेना पोरानो, का? कारण आज तुमच्या काळजामध्ये पेरणार आहे मी परिवर्तनाचं वादळ. म्हणून हे कोणतं व्याख्यान नाही, तर व्याख्यानाच्या पुढचं एक पाऊल असतं, ज्याला बदल म्हणतात, ज्याला परिवर्तन म्हणतात. ते परिवर्तन म्हणजे आजचा हा एक तास आहे पोरा. आणि हे परिवर्तन जर जाणून घ्यायचं असेल, ते परिवर्तन जर जाणून घ्यायचं असेल तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हा आम्हाला झाली पाहिजे. हे कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. हे ज्या आईनं मला जन्म दिला, त्या आईसाठी मी काय केलं? आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं? ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिलं, उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातीसाठी मी काय केलं? पोरानो, या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आऊ जिजाऊचं, माझ्या गाडगे बाबांचं. किंबहुना बुद्धांच्या पासून गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवांनी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्तांचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घातला, त्या प्रत्येकाचे नाव माझ्या मुखातून निघाली, आपल्या कानापर्यंत पोहोचली. जय जयकार झाला, पण तो बेंबीच्या देठापासून झाला नाही माझ्या लेकरानं. आणि इथंच खऱ्या अर्थानं आम्हाला कृतज्ञता कळते. ज्या ज्या वेळेला हे ज्या ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला या महामानवांचे नाव आमच्या कानावरती येतील, त्या त्या वेळेला आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. कारण या महामानवांनी फक्त स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधीच केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही इथं ताठ मानानं बसलेलो आहोत, लक्षात घ्या. मग यांचा जय जयकार कसा झाला पाहिजे? बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे. भगवंतानी एवढं सुंदर आम्हाला शरीर दिलेलं आहे. या शरीराला दोन हात आहेत, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि दोन्ही हात उंच गगन भरारी असा जय जयकार झाला पाहिजे. हा जय जयकाराचा क्षण आणि आजचा हा एक तास आणि या योगेचा हा माझा वाढदिवस, लक्षात घ्या, हा ऐतिहासिक ठरला पाहिजे. जेव्हा जेव्हा तुम्हाला हा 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 मनामध्ये वाटेल त्या एका तासामध्ये माझं परिवर्तन झालं, त्या त्या वेळेला आजचा हा एक तास आणि या योगेचा वाढदिवस तुमच्या नजरेसमोर आला पाहिजे. असा जय जयकार झाला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या आहेत, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या आहे, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. चला सगळ्यांनी, तू आता एक तासाशी कशी बसणार सांग? एक इकडं बस, तिथं खाली बस, नीट बस, बस येताने. कशाला तिला बिचारीला त्रास द्यायला लागलेस तिच्या बोकांडी?
दरम्यान यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांच्यावर सर्व स्तरातून अभिष्टचिंतनाच्या निमित्तानं शुभेच्छांचा वर्षाव झाला. राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची खास उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, shivsena नेते दत्ता गायकवाड, shivsena संपर्क प्रमुख गणेश कदम, उपजिल्हा प्रमुख शिवाजी राजे, महिला आघाडी राष्ट्रवादी अध्यक्ष प्रेरणा बलकवडे, समता परिषद शहराध्यक्ष कविता कर्डक, युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे, व्यापारी बँकेचे संचालक निवृत्ती अरिंगळे, मनोहर कोरडे, माजी नगरसेवक सुमन सातभाई, रंजना आढाव, रंजना बोराडे, मंगला आढाव, दिनकर आढाव, अश्विनी बोरस्ते, सुनील बोराडे, श्याम बडोदे, संतोष साळवे, हरीश भडांगे, बाळासाहेब खराटे, गणेश सातभाई, राहुल बोराडे, सागर भोजने, ॲडव्होकेट मोहन निसाळ, संदीप निसाळ याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.